नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. बघा, आपल्याला 9 तारखेला गुढीपाडवा आहे, मंगळवार आहे आणि या दिवशी आपल्याला पिवळ्या कवड्यांचा अत्यंत प्रभावी असा अनुभवसिद्ध उपाय करायचा आहे. बघा, हा उपाय गेल्या वर्षी देखील काही जणांनी केला असेल आणि या वर्षी देखील आपल्याला हा उपाय करायचा आहे. ज्यांनी गेल्या वर्षी हा उपाय केला होता त्यांनी हा उपाय परत कसा करायचा आणि ज्यांना नव्याने हा उपाय करायचा आहे त्यांनी कसा करायचा याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तो व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदा आलेला असाल, माझे व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर असेच विविध माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग आजच्या या सुंदर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर का आपण हा उपाय गुढीपाडव्याच्या दिवशी केला तर बघा, माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि आपल्या सर्व समस्या ह्या नष्ट होतात. आर्थिक समस्या, सामाजिक समस्या आणि इतर समस्या असतील तर ह्या समस्या दूर होतात. पूर्वीच्या काळात पैसे म्हणून वापरली जाणाऱ्या कवडीला आताच्या काळात खूप मोल नसले तरी तुमच्या आर्थिक समस्या दूर करण्यासाठी ती अत्यंत महत्त्वाची ठरते. वास्तुशास्त्रानुसार देखील कवडीचा विशिष्ट पद्धतीने वापर केल्यास आपल्या आर्थिक समस्या ह्या दूर होऊ शकतात आणि यासाठीच आपल्याला पाडव्याच्या दिवशी आपल्या आर्थिक समस्या दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावी आणि अनुभवसिद्ध हा उपाय आपल्याला आवर्जून करायचा आहे. धनप्राप्तीसाठी कवडीचा उपयोग केला जातो. कवडीला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. त्यामुळे महालक्ष्मीची पूजा करताना पूजेच्या साहित्यात कवडीचा अवश्य समावेश केला जातो. देवी महालक्ष्मी आणि कवडीची उत्पत्ती समुद्र मंथनात झाली होती. त्यामुळे कवडी ही धन आपल्याकडे आकर्षित करते आणि यामुळेच आपल्याला धन आपल्याकडे आकर्षित करण्यासाठी, लक्ष्मी टिकून राहण्यासाठी हा अत्यंत प्रभावी उपाय पाडव्याच्या दिवशी सर्वांनी करायचा आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्या सर्वांना लवकर उठायचं आहे. सकाळी अंघोळ केल्यानंतर आपल्याला आपल्या घरातील देवपूजा करायची आहे, गणपती बाप्पांची पूजा करायची आहे आणि यानंतर सकाळी सकाळी आपल्याला गुढी उभारायची आहे. गुढी आपल्याला सकाळी लवकर उभारायची आहे. गुढी उभारण्याचा शुभ मुहूर्त, गुढी कशी उभारायची, गुढीला साडी कशी नेसवायची याविषयीचा प्रत्यक्ष व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आलेला आहे. तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. बघा, आपल्याला सर्वात अगोदर गुढीची पूजा करायची आहे आणि यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये करायचा आहे, देवघरासमोर बसून करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला 11 पिवळ्या कवड्या घ्यायच्या आहे. पिवळ्या कवड्या ह्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. पिवळ्या कवड्या ह्या माता लक्ष्मीला आकर्षित करतात. ज्या घरात पिवळ्या कवड्यांची सेवा केली जाते त्या घरात माता लक्ष्मी ही अखंड वास करते आणि ज्या घरात माता लक्ष्मी अखंड वास करते तेथे तुम्हाला माहिती आहेच, धनधान्याची, पैशाची कधीच कमतरता पडत नाही.
तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे, बसायला आसन घ्यायचं आहे, देवघरामध्ये धूप दीप प्रज्वलित करून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्या पिवळ्या कवड्या तुम्हाला अगोदर देवघरामध्ये ठेवायच्या आहे आणि यावर तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करून, फूल अर्पण करून तुम्हाला ह्या कवड्यांची पूजा करायची आहे. यानंतर ह्या पिवळ्या कवड्या तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहे आणि तुम्हाला 108 वेळा श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र म्हणायचा आहे. 108 वेळा तुम्हाला श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे आणि यानंतर ह्या पिवळ्या कवड्या तुम्हाला एका पिवळ्या कपड्यामध्ये ठेवायच्या आहे. बघा, तुम्हाला पिवळ्या कपड्यामध्ये ह्या कवड्या ठेवून त्याची तुम्हाला एक पोटली तयार करायची आहे. यानंतर ही पोटली तुम्हाला तुमच्या घरात असलेल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. तुम्ही जर का तुमच्या व्यवसायासाठी, दुकानासाठी जर का हा उपाय करत असाल तर तुम्ही ही पोटली तुमच्या दुकानातील गल्ल्यामध्ये ठेवली तरी चालणार आहे. आणि जर का तुम्हाला तुमच्या घरामध्ये देखील पोटली ठेवायची आहे आणि दुकान, शॉप तिथे देखील पोटली ठेवायची असेल तर दोन्ही ठिकाणी तुम्ही वेगवेगळ्या सेवा करा आणि दोन्ही ठिकाणी तुम्ही ही पोटली ठेवायची आहे. आता ज्यांनी गेल्या वर्षी बघा, गेल्या वर्षी जर का ही पोटली तयार केलेली असेल तर त्यांनी जी जुनी पोटली आहे ती पोटली घ्यायची आहे आणि या पोटलीवरच पुन्हा आपल्याला सेवा करून ही पोटली पुन्हा आपल्याला सिद्ध करायची आहे आणि ही पोटली पुन्हा आपल्याला तिजोरीमध्ये ठेवायची आहे. त्यांनी नवीन कवड्या आणण्याची गरज नाही, जुन्या कवड्या आहेत त्यावरच पुन्हा सेवा करून या सिद्ध करून ही पोटली पुन्हा तिजोरीत ठेवायची आहे. आता बघा, पाडव्यापासून चैत्र महिन्याला सुरुवात होते, चैत्र नवरात्री सुरुवात होते. तर आपल्याला या महिन्यामध्ये जास्तीत जास्त माता लक्ष्मीची सेवा करायची आहे. त्याचप्रमाणे जास्तीत जास्त आपल्याला दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा आहे, दुर्गा सप्तशतीचा आपल्याला वाचन करायचं आहे. पाडव्यापासून ते रामनवमीपर्यंत चैत्र नवरात्री आहे. तुम्ही ह्या नवरात्रीमध्ये तुमच्या कुलदेवीची सेवाही आवर्जून करा. जर का कुलदेवीची सेवा आपण केली तर आपल्या घरात आपल्याला कधीच कशाचीच कमतरता पडत नसते. त्यामुळे तुम्ही आवर्जून ह्या चैत्र नवरात्रीमध्ये तुम्हाला होईल तितक्या तुमच्या कुलदेवीच्या सेवा तुम्हाला करायच्या आहे. कारण ज्या ज्या अशा विशिष्ट दिवशी तिथीला आपण जर का आपल्या देवतांच्या सेवा केल्या तर बघा याचं फळ हे आपल्याला लवकर आणि अधिक जास्त पटीने मिळत असतं. त्यामुळे या चैत्र नवरात्रीमध्ये तुम्हाला होतील तेवढ्या सेवा तुम्ही आवर्जून करायच्या आहे. तुम्हाला जमेल ती तुम्ही सेवा करू शकतात. अगदी 5 मिनिटाची सेवा तुम्हाला करू वाटली तरी देखील तुम्ही करू शकतात. अगदी तुम्ही तुमच्या कुलदेवीचा नवार्णव मंत्र देखील तुम्ही 5 मिनिटासाठी म्हणू शकतात. कारण या दिवसांमध्ये आपण जी काही सेवा करतो याचं फळ आपल्याला हे 101% मिळत असतं. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर अशीच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.